त्याच हाताला मार आहे.
इस्लापूर किनवट राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात, एक तरुण गंभीर जखमी. नांदेड जिल्ह्यातील इस्लापूर ते किनवट राष्ट्रीय महामार्गावर दिनांक 22 सप्टेंबर रोजी दुपारी 2:15च्या सुमारास मोटरसायकलचा अपघात होऊन एक तरुण गंभीर जखमी झाला. ही घटना खोलनाला ते माहिंबा कमानी दरम्यान घडली. या अपघातात जखमी झालेल्या तरुणाचं नाव अजय चव्हाण असून तो किनवट तालुक्यातील गोंडे महागाव येथील रहिवासी असल्याचे समजते. तो इस्लामपूर मार्गे गोंडे महागावकडे जात असताना हा अपघात झाला. अजयच्या उजव्या हाताला गंभीर दुखापत झाल्याने त्याला प्रथम इस्लापूर येथे उपचारासाठी हलवण्यात आले. त्यानंतर पुढील उपचारासाठी नांदेड येथे पाठवण्यात आले. या राष्ट्रीय महामार्गाचे काम अनेक वर्षापासून सुरू असून आजही पूर्णत्वाला गेलेले नाही. रस्त्यावर ठिकठिकाणी मोठे खड्डे पडले असून काही ठिकाणी रस्त्याला भेगा पडल्या आहेत. त्यामुळे या मार्गावरील अपघातांची संख्या वाढली आहे. हिमायतनगर, किनवट, कोठारी या मार्गावर तर मोठमोठ्या भेगा दिसून येतात. वाहनधारकांनी आरोप केला आहे की जिथे रोड पूर्ण उखडून नवीन डांबरीकरण करणे आवश्यक आहे, तेथे गुत्तेदाराकडून केवळ सिमेंटचे पाणी टाकून दुरुस्तीच्या नावाखाली काम सुरू आहे. त्यामुळे अपघाताचा धोका अधिकच वाढला आहे. वाहनधारकांनी संबंधित राष्ट्रीय महामार्ग विभागाचे लक्ष वेधून घेऊन तात्काळ खड्डे बुजवून व योग्य दर्जाची दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे.